हो मैत्रिणींनो, आज मी खिचडी बनवणार आहे बघा. वाटाण्याची खिचडी बनवणार आहे. वाटाणा आहे, शिमला मिरची, कांदा, टोमॅटो आहे. साधी अशी बनवणार आहे, पण फक्त वाटाणा घालणार आहे त्याच्यामध्ये आणि एक बटाटा टाकणार आहे छोटासा. साधी अशी बनवणार आहे, जरा पातळची अशी मीडियम बनवणार आहे. कांदा एक कापून टाकलेला मी, एक कांदा टोमॅटो एक एक कापला आहे, एक टोमॅटो कांदा. आणि आता हे अद्रक लसणाची पेस्ट टाकणार आहे. हे बघा, मस्त अशी अद्रक आणि कांदा आहे, अद्रक लसणाची पेस्ट आणि कांदा आहे. थोडासा कांदा नरम होऊन देते मी, थोडासा असा गोल्डन कलर, सोनेरी कलर आला ना, आपण भाज्या टाकून घेणार आहे थोड्या थोड्या. वाटाण्याची खिचडी बनवणार आहे, वाटाणा आणि बटाटा, टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो दोन टाकले तरी चालतील, पण महाग झालेत म्हणून एकच टाकले. <laughs> अद्रक लसण पेस्टला मस्त असा वास सुटलेला आहे, एकदम मस्त वास येतो. त्याच्यामुळे खिचडी मस्त अशी बनणार आहे, छान बनणार आहे. वासावरनं समजतं खिचडी कशी बनणार आहे. तर बघा, आपले आता घरचे मसाले आहेत. हा आपला मसाला घरचा आहे, गॅस थोडा बारीक करते मी. आपला घरचा रोजचा नेहमी वापरातला लाल तिखट आहे, माझा आगरीच मसाला असतो. हे मीठ आहे आणि हा गरम मसाला आहे, जो आपण नेहमी वापरत असाल गरम मसाला तो घ्यायचा. हळद आहे आणि हा धना पावडर आहे. सगळे मसाले टाकून झालेत. त्यांना एक मिनटासाठी हलवून घेणार आहे फक्त. त्याच्यानंतर सगळ्या भाज्या टाकणार आहे मी. आता मी सगळ्या भाज्या टाकून घेणार आहे. हे बघा, हा वाटाणा मोड आलेला वाटाणा आहे. वाटाणा जास्त घेतले कारण वाटाण्याचीच खिचडी बनवायची, वाटाणा जास्त घेतला आहे. बटाटा छोटासा घेतला आहे आणि शिमला मिरच्या दोन घेतलेल्या आहेत. फुलं आहे मग स्टार्टिंगला शिमला मिरची ना या बंद करा.
कधी?
बघा सगळ्या भाज्या टाकून घेतल्या. हे बघा, सगळ्या भाज्या मी टाकून घेतल्यात, मस्त मिक्स करून घेतल्या सगळ्या भाज्या. हे बघा किती मस्त झालं.
सगळ्या भाज्या बघा किती मस्त मिक्स करून घेतल्यात मी. मस्त मिक्स झाले सगळ्या भाज्या, एक जीव असं झालं आहे, कुठे राहिलं नाही मिश्रण. बघा किती मस्त झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये ना गरम पाणी घालणार आहे आणि शक्यतो कुठली पण भाजी बनवताना गरम पाणी घालायचं, थंड पाणी नाही घालायचं. गरम पाणी का घालायचं सांगू, कारण त्याला तेल सुटते, तरी येते आणि भाजीला टेक्स्चर पण चांगला येतो आणि तरी अशी वर येते मस्त आणि भाजीची चव शक्यतो ना बदलते. बघा गरम पाणी टाकून बघा आणि थंड पाणी टाकून बघा. गरम पाणी टाकलं ना भाजीला चव मस्त येते. आता मी आत्ताच गरम करायला ठेवलं आहे, थोडं गरम पाणी टाकते. आणि मी काय करणार आहे, अगोदर या भाज्या आहेत ना याला मी दहा मिनटं शिजून घेणार आहे, त्याच्यानंतर मी तांदूळ टाकणार आहे, कारण मला अशी मीडियम अशी खिचडी बनवायची आहे, सुकी नाही अशी बनवायची, जरा पातळच ठेवायची. तर ह्या भाज्या मी दहा मिनटं शिजून त्याच्यानंतर तांदूळ टाकणार आहे. आणि पाणी गरमच वापरणार आहे मी, पाणी गरमच वापरा तुम्ही पण. झाकण ठेवून मी दहा मिनटं शिजून घेणार आहे. खिचडी भात झालेला आहे, वाटाणा खिचडी भात मी मीडियम असा पातळ असं केलेला आहे. हा पातळच चांगला लागतो खायला. हे बघा मस्त झालेला आहे वाटाणा भात झालेला आहे आपला. हे बघा वाटाणा भात मस्त झालेला आहे. या जेवायला.